तरी हे शाळा गुरुजी आल्याच्या पुढं जे माझं मन इथे शाळेमध्ये रमलं, कारण मला पहिल्यापासून शाळेचा, मी इथं वाडीमध्ये पहिलाच 7वी पास झालेलो आहे 54-55 साली. अजिबात पहिला एकही माणूस शिकलेला नव्हता. मग ही शाळा जरा पुढं गुरुजी आल्याच्या पुढं जे वाढल्यावर मला इतका आनंद व्हायला लागला. आपलं हे लावलेलं रोप म्हटलं मोठं हे पार हे गगनाला भेटले. मग माझं पार ते मी तर 2-3 वेळाला माझं हृदयविकाराचे झटके घेऊन गेलेत. हॉस्पिटलला मी 4-4 8 दिवस आलेलो होतो. आणि ती शाळाचं इथं काम चालू झाल्यापुढं माझं आहे ना पार ते पार सगळं पार बंद झालं पार. बघा डॉक्टर म्हणे तुम्हाला कोण डॉक्टर भेटला काही? अहो म्हटलं माझी शाळा भेटली मला. आणि पंढरपूरचे मी माझं आयुष्य गेलं वाऱ्या करून आणि पाय दिंडीत जाऊन. म्हणलं पंढरपूर हे पांडुरंगच मला इथे आहेत म्हणलं, मला काय जायची पांडुरंगाकडे काही गरज नाही, पांडुरंगच मला इथं भेटल्यात. म्हणून माझं सगळं आजार बेजार सगळा पार संपला. मी जणू काय मला असं वाटतं की मी तरुणच आहे ना असं माझं मनाने वाटायला लागले. काय सांगावं, हे शाळाने या असं झालं पुढं आणखी दुःख व्हायला लागले होते. अशी सगळे हे शाळेची स्थिती. आपली एवढीशी वाडी, 4 घराची वाडी नाही, आज हे फार भारतात गेली. एवढं मला फार मोठं आनंद आणि समाधान वाटतं की एवढ्याशा वाडीमध्ये इतकं गुरुजींनी आणून ठेवले आणि त्याच्याला आपण साथ देणे हे काम आपलं आहे ना. शाळेत येऊन मी आपलंच लक्ष देतो, कोण काय करतो कोण काय करतो मुलांच्याकडे. पण हे मी आता हे म्हणतात ना याला काय नाव हे मला सांगता येत नाही, पण ह्याची मी मुलांना मला बसवणे, मी बसल्या बसल्या ते झाडू तयार करून मुलांना झाडवायला देत होतो, दिल्यात आत्तापर्यंत. हे फांद्या ज्या अशा जात्यात नाही या तोडायच्या आणि त्याचं तिथं बनवायचे ते झाडू, नारळाचे तोडायचे आणि त्याचे ते फांद्याचे हे काढायचं आणि ते झाडू बनवायचं. मी बसल्या बसल्या मला म्हणायचं मग अहो गाडगे महाराजांनी गाव झाडल्यात, मग आपण त्यांच्यापेक्षा काय किंमत आहे आपली. मला ते बसवत नसं, मी म्हणायचं पोरांना झाडायला तरी हे उपयोगी येईल, हे वायाला जाण्यापेक्षा. मी ते बनवून आत्ताच दिले, 8 दिवस झाले नाही, 10-12 झाडं बनवून दिले. हे मला म्हणजे फार आनंद आहे. मला काय कुठलं कोणी काय म्हटलेलं त्याचे मला काय वाटत नाही काही, पण आपला ध्येयच सगळा सगळा याच्यामध्ये शाळेमध्ये आजपर्यंत आता दुसरं काही मला दिसत नाही. हो जमीन दिली आम्ही. हां, आता मी पोरं माझ्या पुढं एक शब्द बोलत नाहीत. मी माझा ते इतिहासले आमचा मोठा आहे चौघा भावांचा. ते आमचे आता आई वडील तर लहान असताना शाळेत असतानाच गेलेत म्हणायचं, त्यांच्या मग आमचं नशीब तसलं. आणि मग त्या भावांचा परपंच मी, सगळ्या भावांचा परपंच मी केला. रेशनिंग दुकान माझ्याकडे आहे, त्याच्यातून सगळी प्रगती भावांची केली. आता सगळ्यांचे चार बंगले, भावांचे 4 बंगले आहेत. मुलं माझे शब्द बोलत नाही, वाडीत सुद्धा बोलत नव्हतं, तर आता हे मुलं काय म्हणतात.
पहिल्यापासून वाडी सुधारवली मी, ते मग शिक्षण माझंच पहिलं आहे ना. मग म्हणायचं ही वाडी आपण आता आपल्याशिवाय कोण दुसरं इथं आहे, कोणी बोलत नसतं, काय नसतं, सगळं काय आपल्या मनाने प्रगती, सगळे काय करायचे ते करायचो आम्ही. मी स्वतः करायचं साथ द्यायची लोक बी मला बी. पण हे जमीन दिल्याने मला कोणी बोललं नाही की तुम्ही काय करता म्हणून, काय नाही काय नाही. माझ्या पुढं कोणी मुलगा एकही बोलू शकत नाही, कुठलाच भावांचाही बोलू शकत नाही आणि माझं स्वतःही बोलू शकत नाही. असे माझे हे. आणि शिक्रापूरला मी 15-20 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो. एक 5 वर्ष ग्रामपंचायतीचं आपलं उपसरपंच होतो. गावातही बी गावाची केली ग्रामपंचायतीत राहून. तर कोणी मला गावात सुद्धा म्हणजे वाकडं म्हणजे कोणी नजरेने पाहणारा माणूस नाहीच माझ्याकडे सुद्धा असं आहे. हां, पालकांनी असं हे आता या आम्ही झाले आमचे समजा या असे काचचे नाही झाले तरी पण गुणवत्तेमध्ये आमची शाळा कायम पहिले येते. ते हे हे घे तुम्ही आमच्यापासून, हे वारे गुरुजींच्यापासून हे शिक्षण चालू करा पुढं. आम्ही पालकांना सांगतो, बाहेरचे व्हिजिट आलेले त्यांना सांगायचो बघा हे असं आहे, तुम्हाला जर असं नाही जर करता आलं तर निदान मुलांची प्रगती कशी आहे हे तुम्ही तपासून बघून त्या पद्धतीने तुम्ही चालू करा. शिक्षकांना आम्हाला कधी त्यांचा टायमिंग त्यांना माहिती नाही की 9-10 9-5 असं काय नाही, ते कव्हा लोक येणार मुलांच्यामध्ये हे करणारच. तुम्ही हे इथून घ्या तर तुमची प्रगती मुलांची, नाही तर मग काय म्हटलं नुसतं आता नोकऱ्याच करायचं म्हटलं तर काय उपयोग आहे का त्याचा? काहीतरी मुलांच्या पुढल्या पिढीचं जरा हे व्हायलाच पाहिजेच ना शेवटी. तर मुलं लोक यायचे. आता माझ्यापेक्षा सांगणारे लोक मग चांगले आहेत आमचे असतात. आता तो सतीचा अण्णा म्हणतो ना, तो मंत्र्याच्यावर बोलणार आहे गडी. आम्हाला काय असं थोडंफार काही मग जर लागलं बोलायला लागलं तरच बोलायला लागत आहे, नाही तर तो सगळं काही व्हिजिटवाल्यांना तो सगळं बरोबर उत्तर सगळं बरोबर सांगायचा. सांगतोय तो लय हुशार बोलण्याला. असे हे शाळा चालले, आम्हाला लय आनंद होतो साहेब. एवढीच गोष्ट आहे आपली शाळे शिक्रापूरची वाडी ही भाग शाळा शिक्रापूरची. इथं 10-5 मुलं शिकणारे नाही तरी इथं आज 800 850 मुलापर्यंत 10-15 शिक्षक इथं आज आम्हाला 2 शिक्षक 3 शिक्षक कमीच आहे म्हणायचं, 13 शिक्षकच आहेत. एवढं वाढलं आपल्या इथं, एवढं गावाच्या पुढं आपलं चाललं आहे.